Hi guys, good morning. आता माझी सकाळ झाली आहे, म्हणजे मी ना आंघोळ वगैरे झाली, माझी फ्रेश झाली. आता मी टिकली लावते. मला कशी वाटते माझी अजून केस वगैरे अशीच आहे. आता मी ना मुलाला ना जेवायला बनवते नाश्ता सकाळचा, अंड्याची भुर्जी आणि चपाती. हे बघा, माझी रुटीन चालू आहे. टिकली राहिली होती लावायची, टिकली लावली. हे बघा guys. तर मी चपात्या त्याला बनवून देते. चाय होतोय आपला नाश्त्याला खायला. ही माझी रुटीन आजची. हे बघा गाईज, आता नाश्त्यासाठी अंड्याची भुर्जी आणि चपाती वंशला आमच्या खायला दिलेली आहे नाश्ता. त्याच्यासोबत त्याला चाय द्यायचा, पण तो चाय नको बोलतो. चला, राहिलेल्या चपात्या मी नाश्ता बघा, चाय आहे, चपाती आहे आणि फ्लावरची भाजी. ही आता मी नाश्त्याला खाणार आहे. हा माझा आजचा नाश्ता आहे. चिकू बघा खुर्चीवर कसा आराम करतोय मस्त. त्याचा लेटायचं आराम चालू आहे. कसं कपड्यांमध्ये बसलाय, पिशव्यांमध्ये आणि झोपलाय मस्त आरामात. बघा चिकू, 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 काय करतो तू? झोपलाय तो, झोपलाय. बघा कसा मस्त IT मध्ये झोपलाय एकदम. त्याला काही पण हे नाही, सूद नाही. चिकू, चपाती खायला ये, चल चिकू उठ, चपाती खायला उठ. ये, चपाती खाणार ना तू? तुला आवडते ना गरम चपाती? चपाती आवडते ना? उठा उठा, चपाती खायला कोण उठणार? आवडते ना तुला बाबू? आवडते ना? या या या, चला या या या, चला. खाणार ना तू? आवडते ना तुला? का झोपायचंय? काय करायचंय? कसा झोपलाय तू? असा झोपतो? आमचा चिकू कसा झोपलेला आहे मस्त IT मध्ये एकदम एकदम याच्या. <laughs> चिकू, ए चिकू, तू कसा झोपलायस दाखव. चिकू, असा कसा झोपला तू? <laughs> ए सोन्या, सोना, अरे बापरे, हे काय झोपण्याची पद्धत आहे तुझी? अशी कशी झोपतो? हे काय? अरे बापरे, अरे बापरे, अरे इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. खो, उठा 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 उठा. सोना कोण उठत? सोना, अगं बाया बाया बाया, एवढे झोप आले.
काय करायचं बाई, एवढी झोप आली, कसं झोपायची चाललंय? काय झोपण्याची पद्धत आहे काय तुझी? हं? असे कसे झोपतोय IT मध्ये, ॲक्शनमध्ये? हे बघा गाईज, आपले नेहमीसारखे कपडे सुकवायचं आता काम चालू आहे माझं. मगाशी तुम्हाला दाखवलेले कपडे धुवून ठेवलेले, आता मी सुकायला घालते परत. आणि कालचे कपडे बघा मी काढून ठेवलेले आहेत, आता त्याच्या घड्या घालायच्या. हा माझा पसारा बघा कसा आहे. आता मी याला घड्या घालून ठेवणार आहे. पहिले ह्याला सुकवणार आणि मग त्याचं करणार तयार. चला, आता आपला ब्लॉग इथे संपला. नेक्स्ट टाइम भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. कसं वाटलं ते कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. चला बाय.